नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आपण नवनवीन व्हिडिओ करत असतो. तर आपण आज एका नवीन विषयाला हात घालणार आहोत. ते म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत असेल की शिवसेना उबाठा गटाचे अरविंद सावंत यांना निलंबित करण्यात आलंय आणि त्याचा मूळ विषय आहे की जेव्हा लव जिहाद आणि वक्फ बोर्डाच्या विरुद्ध जेव्हा मतदान करण्यात आलं की ह्याच्यावर कायदा होणं गरजेचं आहे का, की ह्याच्यावर आपण कसा उपाय करू शकतो, तेव्हा अरविंद सावंत यांनी नकारार्थी भूमिका घेतली. त्यांनी कोणत्याही प्रकारे सहकार्य केलं नाही, त्याच्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की ह्याचा मी सखोल अभ्यास करेल आणि त्याच्यानंतरच मी माझं मत कळवेल. मला इतकंच सांगायचं आहे की आपण आपल्या डोक्यावर, माथ्यावर एक टिक्का लावतो, लाल तिलक लावतो आणि आपण आपल्याला स्वतःला हिंदू म्हणून मिरवतो. पण जेव्हा हिंदूंवर अन्याय होत असतो किंवा हिंदूंवर अत्याचार होत असतो आणि त्याच्याच विरोधात एखादा कायदा अंमलात आणण्याचा प्रयत्न केला जातो, तेव्हा स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे किंवा आपलं स्वतः हिंदू आहोत असं म्हणणारे नेते कोणत्या बिळात जाऊन लागतात किंवा कुठे शेपूट घालतात, हा माझा पहिला प्रश्न आहे. कारण सर्वांना माहिती आहे की वक्फ बोर्डाकडे जी जमीन आहे, जे वक्फ बोर्ड दावा करतं, ती जमीन ही रेल्वेकडे रेल्वेकडे असणाऱ्या जमिनीपेक्षा दुप्पट ते तिप्पट आहे. जर तुम्ही सखोल अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल. आम्ही एक व्हिडिओ असा स्क्रोल करत होतो, त्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत, तर योगी आदित्यनाथ. तर सर्वांना माहिती आहे की महाकुंभ चालू आहे. महाकुंभाच्या दरम्यान रजत शर्मा यांनी योगी आदित्यनाथ यांची इंटरव्ह्यू घेतली त्याच ठिकाणी आणि त्यांनी विचारलं, ही जी जमीन आहे ही वक्फ बोर्डाने किंवा मुस्लिम समुदायाने आपल्याला देऊन टाकलेली. त्याच्यावर योगी आदित्यनाथ यांचं उत्तर होतं की इतकंच जर तुम्हाला आमच्याबद्दल कळवळ आहे तर तुम्ही आमची काशी सोडा, ज्ञानवापी सोडा, म्हणजेच ज्या ज्या मंदिरांवर तुम्ही दावा केलाय जबरदस्तीने त्या मंदिरांचं मशिदीत रूपांतर करण्यात आलेलं आहे, तिकडचा दावा सोडा, म्हणजेच आम्हाला पण वाटेल की तुम्ही खरंच सहिष्णू झाले आहात आणि आम्हाला सहकार्य करत आहात.
वक्फ बोर्ड सांगतं की ज्या जमिनी असतात ह्या आमच्या देवाच्या आहेत, म्हणजेच आमच्या अल्लाच्या आहेत आणि त्याच्या मालकीच्या आहेत. पण तिकडे काय होतं हे कुणालाच माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल मध्ये खासदार श्रीकांत शिंदे जे शिं शिवसेना शिंदे गटाचे आहे खासदार आहेत कल्याणचे, त्यांनी एक विषय उचललेला. त्यांनी सांगितलं वक्फ बोर्डाच्या जमिनीचा वापर जर मुस्लिम समुदायाच्या मुलांसाठी, त्यांच्या अभ्यासासाठी किंवा त्यांच्या आरोग्यासाठी जर होत असेल तर निश्चितच ते चांगलं आहे. पण तुम्ही जर नीट बघितलं तर काही ठिकाणी वक्फ बोर्डाने तर स्वतःच्याच बांधवांच्या म्हणजे मुस्लिम बांधवांच्याच जमिनी बळकावण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे ते लोक सुद्धा दुखी आहेत. उद्या कोण येईल आणि सांगेल की हा जो सातबारा आहे या सातबारावर तुम्ही ही जी जमीन आहे ही आमची आहे, म्हणजेच वक्फ बोर्डाची आहे, तेव्हा आपण काय करणार याचा विचार होणं देखील गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, लव जिहाद. लव जिहादवर कोण बोलायला मागत नाही, कारण सगळेच जण घाबरतात, कारण त्याच्यामुळे कॉन्ट्रोवर्सी देखील क्रिएट होऊ शकते किंवा हा व्हिडिओ डिलीट केला जाऊ शकतो किंवा ह्या व्हिडिओला रिस्ट्रिक्शन्स येऊ शकतात. तर लव जिहाद हा खूप मोठा विषय आहे, अभ्यासपूर्ण विषय आहे. त्या विषयाकडे आपण बोलणार नाही, त्या विषयावर वेगळा व्हिडिओ मी करेल आणि तुम्हाला नक्की लव जिहाद काय त्याबद्दल सांगेल. हा विषय आपला वक्फ बोर्डापुरता मर्यादित ठेवूया, कारण वक्फ बोर्डाबद्दलच आपण याच्यामध्ये जास्त मांडणी करतोय, कारण गेले सहा महिन्यापासून वक्फ बोर्डावरच सगळीकडे तुफान फटकेबाजी चालू आहे किंवा त्याच्यावरच विश्लेषण चालू आहे, त्याच्यावरच विषय चालू आहे. आणि तोच विषय आहे की आपली जमीन कशी बळकावली जाते, कशी वक्फ बोर्ड स्वतःच्या ताब्यात घेतं किंवा जबरदस्तीनं आपली जमीन आहे सांगून स्वतःकडे घेतं. उद्या जर आम्ही बोललो की ही जी जमीन आहे ती सनातन हिंदूंची आहे किंवा एखादा दुसऱ्या कम्युनिटीचा देखील बोलू शकतो, उद्या ख्रिश्चन देखील बोलू शकतो की ही जमीन आमची आहे, तर ती त्याची जमीन झाली का? तर वक्फ बोर्डाचा संशोधन बिल हे देखील येणार आहे. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी बाहेर पडतील, त्याच्यानंतर जो कायदा असेल, जो न्याय असेल तो केला जाईल. आणि जर वक्फ बोर्डाने जमिनी जबरदस्तीने बळकावल्या असतील तर त्या वक्फ बोर्डाला ज्याच्या त्याच्या त्याला परत द्याव्या लागतील. आणि मंदिरं देखील परत द्यावे लागतील. त्यामुळे सगळे जण घाबरलेले आहेत आणि सगळेजण सांगतायत की आमच्या देवाच्या जमिनीवर हे हक्क सांगतायत, पण तुम्ही आमच्या जमिनी जर बळकावल्या असतील, म्हणजेच हिंदू समुदायाच्या जमिनी जर बळकावल्या असतील किंवा इतर धर्मियांच्या देखील ज-, जमिनी जर तुम्ही बळकावल्या असतील तर त्या जमिनी तुम्हाला पुन्हा द्याव्याच लागतील. तुर्तास एवढंच. तर नवनवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाता जाता एवढंच सांगतो, जर आपल्याला आपला मतदारसंघ टिकवायचा असेल किंवा आपले मतदार टिकवायचे असतील तर मतदारांच्या बाजूनेच बोला, अन्यथा तुमच्यावर देखील निलंबनाची वेळ येऊ शकते. धन्यवाद.